ट्रकची दुचाकीला धडक, अपघातात मायलेकीचा मृत्यू. जामखेड फाट्यावरील घटना, पतीसह मुलगी गंभीर जखमी. शोकाकुल वातावरणात आज दिनांक 21 रोजी गोंदी येथे मायलेकीला दुपारी 1:30 वाजता दिला अंतिम निरोप. लहान मुलगी व पतीवर छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. जालन्याच्या अंबड तालुक्यातील जामखेड फाटा येथे काल दिनांक 20 जून दुपारी 4 वाजेच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली होती. भरधाव ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात मायलेकीचा मृत्यू झाला आहे, तर पतीसह लहान मुलगी गंभीर जखमी झाली आहे. ही घटना सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग 52 वरील जामखेड फाट्यावर शुक्रवार दिनांक 20 जून दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली. वेदिका उर्फ परी विश्वकांत शिंदे व शीला विश्वकांत शिंदे, दोघे राहणार गोंदी, तालुका अंबड अशी या अपघातात मयतांची नावे आहेत. गोंदी येथील विश्वकांत किसन शिंदे वय 36 हे राजस्थानमधील बिकानेर येथे BSF जवान आहेत. शिंदे हे काल दिनांक 20 जून रोजी शुक्रवारी दुपारी पत्नी व दोन मुलीला घेऊन दुचाकी गाडी क्रमांक MH 21 BW 1850वर बसून छत्रपती संभाजीनगरकडे बहिणीला भेटावयास निघाले होते. त्यांची दुचाकी सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील जामखेड फाटा येथे आली असता पाठीमागून भरधाव वेगाने आलेला ट्रक क्रमांक KA 56 4201च्या चालकाने जोराची धडक दिली. त्यात वेदिका हिचा जागीच मृत्यू झाला आहे, तर शीला शिंदे यांना रुग्णालयात नेताना वाटेत मृत्यू झाला आहे. विश्वकांत शिंदे व दुसरी मुलगी श्रेया हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग विभागाचे प्रभारी अधिकारी RK Nikam व इतरांनी घटनास्थळी धाव घेतली, तर शोकाकुल वातावरणात मायलेकीला आज दिनांक 21 जून रोजी शनिवारी दुपारी 1:30 वाजच्या सुमारास गोंदी येथे अंतिम निरोप देण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.